नमस्कार, बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे मार्केट सध्या काय रेंज आहे ते बघूयात. हिंगणघाटमध्ये जास्तीत जास्त 4780 रुपये मार्केट आहे. या ठिकाणी मेहकरमध्ये जास्तीत जास्त 4720 रुपये मार्केट आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे 2000 क्विंटलची आवक आलेली होती. यानंतर राहुरी अंबरमध्ये जास्तीत जास्त 4451 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 7 क्विंटलची आवक आलेली होती. यानंतर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त 4500 रुपयाची या ठिकाणी जे आहे मार्केट जास्तीत जास्त गेलेली आहे. यानंतर बघितलं तर जळगावमध्ये जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट आहे. या ठिकाणी 17 क्विंटलची आवक जवळपास आलेली होती. मार्केटचे बाजारभाव जे आहे सध्या आपल्याला याच रेंजला पाहायला मिळत आहे. लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त 4711 रुपये मार्केट आहे. मार्केटचे बाजारभाव जे आहे आपल्याला याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.